बाबा दा आठ बाबा दा आठ बीबी दा पाच
बीबीला पन्नास
दादा ई ई मोठ ई म ए मम्मी दा बाबा ओतो ओतो
आणि ही हां ही कुणाला
बाबा दा
आणि ही
बाबा दा ते
आणि मम्मीला कुठे या
इथं उडी बाबा तुमचं तोच
मला दे की मम्मीलाच होय सगळं मग मम्मीला किती देणार सांग
नाही एकच आता
आणि बाबाला किती
मम्मी दा
हा मम्मीला एक दिलं हा बाबाच कुठे ठेवणार
इथं
बाबाच ठेव हा आयडिया
बाबाची बचत
इथं आयडिया
बीबीचं बचत बाबाची बचत
हा
बाबा जमा करतो
जमा करतोय बर ठीक आहे आता काय घ्यायचं या पैशातनं पैशातनं काय घ्यायचं बीबी
बाबा देवाची शॉपिंग करत
काय घ्यायचं शॉपिंग मध्ये काय काय घ्यायचं
कव कव
हा खाऊ अजून
बाट शॉपिंग दा बाट का शॉपिंग करत आधी शॉपिंग करत आधी त्यावेळी तिकीट पडते त्याही पण
हम्म? हो एवढं बाबाला आणि एवढं बाबाला आणि एवढं एक बीबीला मग
नाही बाबा बाबा नाही एव एव बीबी दा
मग आणि बाबाला
ओय एव
नको होक तुला सांगतो थांब होक हे आहे ना ही सगळं ही सगळं बाबाला आणि एवढं बीबीला एकच बीबीला बीबी बी बारक आहे ना एवढं बाबाला आहे ही बीबीला ही काय एवढं बीबीला मग किती बीबीला किती हा आणि बाबाला
नाही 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 बीबी दा ओय नाही बीबी दा जगे बीबी दा जगे आटो बे नको ऑटो बे ऑटो बे
बाबाला दे की मग हा किती बाबाला
आठ रुपये.
बाबा
एकच वय बाबाला अजून दे.
मम्मीला मम्मीला? मम्मीला दादा मम्मीला?
बाबाला अजून दे आयडिया करतोय आयडिया
ada ऑटो बे
बाबाला आठ रुपये हा मम्मीला
इथे
इथं मम्मीला दे मम्मीला एक. इथंच ठेव मम्मीचं हां इथंच ठेव हां.
इथे मम्मी
हम्म. आता काय घ्यायचं ह्या काप ह्याच्यात?
पैसे शॉपिंग
पैशाने काय घ्यायचं? काय खरेदी करायचं? शॉपिंग काय करायचं शॉपिंग? काय काय शॉपिंगमध्ये?
का घ्यायचा बाटा शॉपिंग मध्ये बाटलीचा
खाऊ घ्यायचं अजून? हम्म.
मध्ये दे घ्यायचा
अजून?
बाबा बाबा शॉपिंग कराय करायचे करायचे शॉपिंग मध्ये
ही बाबाचं ही बाबाचं शॉपिंगमध्ये खावानाची होय.
बाबा दादा
लाडू खायचे ते. लाडू आणा शॉपिंगमध्ये.
काऊ बा दादाचं बाबा नाही गे नको घेवा बीटाचे काय बीटाचे काय
दे. मग? हा बेबी सगळं ठेवून द्या. हो का?
कवा नाही आपते
एक तेरा एक मेरा.
नाही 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 बीटाचे ग
मग? बीबीला सगळंच?
बाबा कवा नाही आपते कवा नाही आपते.
खावायला लागते.